तूळ राशी. उत्पन्नाची परिस्थिती आज सुधारू शकते. तुम्हाला काही प्रभावशाली लोकांना भेटण्याची आज संधी मिळेल. तुम्हाला विशेष जबाबदाऱ्या मिळू शकतात. तुम्हाला नवीन अनुभव येतील. प्रलंबित परराष्ट्र व्यवहाराच्या बाबतीत प्रगती होऊ शकते. कोणत्याही वादग्रस्त गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. जर तुम्हाला काही समस्या येत असतील तर वडिलांचा सल्ला नक्कीच घ्या. कधीकधी असे वाटेल की नशीब तुमच्या बाजूने नाही, पण हा तुमचा गैरसमज असेल. नकारात्मकतेऐवजी तुमची कार्यपद्धती तुम्ही बदलायला पाहिजे. तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्याच्या योजनांवर काम करण्यासाठी हा चांगला काळ आहे. जनसंपर्क अधिक मजबूत करा. महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. तरुणांना नोकरी मिळण्या मिळवण्यासाठी केलेल्या प्रयत्नाचे चांगले परिणाम मिळतील अशी अपेक्षा आहे. कौटुंबिक कामांमध्ये योगदान दिल्याने घरात आनंदी वातावरण राहील. परस्पर संबंधांमध्ये गोडवा येईल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. मधुमेहाच्या रुग्णांनी स्वतःची विशेष काळजी घ्यावी. खाण्याच्या सवयी व्यवस्थित ठेवणे महत्त्वाचं आहे. तुम्हाला नवीन बातम्या ऐकायला मिळतील. तुम्ही नवीन तंत्रज्ञान शिकण्यात व्यस्त असाल. तुम्हाला पूर्ण संधी मिळेल. तुमच्या विचारांची चांगली देवाणघेवाण करण्याची वेळ आली आहे. काय मिळवले, काय गमावले ही उत्क्रांती देखील करता येईल. तुमच्या मर्यादा समजून घ्या. व्यवहाराची कामे सहज पूर्ण होतील. संवाद आणि नेटवर्किंगसाठी हा चांगला काळ आहे. तुम्ही कदाचित एकामागून एक बैठकांमध्ये आज व्यस्त असाल. इतर काय म्हणतात याला महत्त्व देऊ नका. तुमचे मुद्दे मजबूत करा. तुमच्या भावना मनमोकळेपणाने व्यक्त करा. कमकुवत नात्यांमध्ये गोडवा आणण्याचा प्रयत्न करा. फक्त बोलूनच गोष्टी सुटतील हा गैरसमज टाळा. मानसिक शांती राखणे खूप महत्त्वाचे आहे. तुमचे विचार सकारात्मक ठेवा. शक्य असल्यास ध्यान देखील करा. आज ताणतणावाची पातळी थोडी जास्त असू शकते. तर मित्रांनो, हे होते तूळ राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.